शेतकरी मित्रांनो, पीक विमा क्लेम हा कधी केला पाहिजे? खूप सारे शेतकरी बांधव चुकीच्या वेळेस क्लेम करतात आणि मग त्यांना पैसे वगैरे येत नाहीत आणि ते पस्ताव्यामध्ये पडतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे की पीक विमा करण्याची योग्य वेळ ही कोणची असते, जेणेकरून आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये हे पीक विमा क्लेम केल्यानंतर पैसे येतील आणि हे पैसे कमी तर येणार नाही तुम्हाला, पण जास्त तुम्हाला येतील. अशा वेळेस तुम्हाला पीक विमा क्लेम करायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओच्या शेवटी लाईक करा. शेतकरी मित्रांनो, काय होतंय, खूप सारे शेतकरी चुकीच्या वेळेस पीक विमा क्लेम करतात आणि मग त्यांना पैसे वगैरे येत नाहीत. तुम्हाला पीक विमा कधी क्लेम करायचा आहे तर ज्या वेळेस तुमच्या शेतामध्ये खूप पाऊस झाला असेल, नदी नदी नाले जर वाहिले जर असतील तर त्यावेळेस तुम्हाला क्लेम करायचा आहे. परंतु हा क्लेम बहात्तर घंट्याच्या आत तुम्हाला क्लेम हा करायचा आहे. आणि क्लेम कधी करायचा आहे नंतर ते पण सांगतो. ज्यावेळेस तुमचं पीक हे हार्वेस्टिंगच्या वेळेस येतं, म्हणजे जवळपास शेवट शेवट जे आपली जवळ हे असतो पाऊस काळा, पाऊस काळाच्या शेवटी करायचं आहे. जवळपास तुम्हाला सप्टेंबर एंडिंगला तुम्हाला पीक विमा क्लेम करायचा आहे. कारण तुम्ही जर आता जर पीक विमा करता जून जुलै ऑगस्ट मध्ये तर तुम्हाला हे तुमचा पीक विमा बसणार नाही आणि बसला तर तुम्हाला हे कमी पैसे मिळतील. कारण तुमचं पीक हे ज्यावेळेस तुमचं हार्वेस्टिंगला येईल त्यावेळेस तुम्हाला जास्त पैसे मिळत असतात. तुमच्या पिकाची स्टेज ही कमी असते, म्हणजे त्या पिकाच्या तुम्हाला पिकाच्या स्टेजनुसार तुम्हाला पैसे मिळत असतात. जर तुमचं महिन्याचं प्रत्येक महिन्याला पैसे वाढून तुम्हाला भेटत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचंय, ज्या वेळेस तुमचं सप्टेंबर एंडिंगला ज्यावेळेस तुमच्या शेतामध्ये किंवा तुमच्या नदी नाले ओढे भरून जर पाऊस जर झाला त्यावेळेस आपल्या शेतामध्ये जायचंय आणि काय करायचंय, आपल्या ऍप आहे क्रॉप इन्शुरन्स, त्या ऍपवर जाऊन तुम्हाला क्लेम करायचा आहे. तुम्ही मोबाईलवर फोनवर जे त्यांचा टोल फ्री नंबर आहे त्याच्यावर करू नका, ऍपवर करा. कारण ऍपवर केल्याने काय होतंय, त्यांना आपले जे पिकाचे ओरिजिनल फोटो त्यांना जातात, त्यांना कळतं की मग याचं खरंच नुकसान झालेलं आहे या शेतकऱ्याचं. आणि तुम्ही जर कॉल करत राहिले त्या टोल फ्री नंबरवर तर ते व्यवस्थितरित्या त्यांना पोहोचत नाही तिथं फोटो, तुमच्याकडे प्रूफ राहत नाही काही. असं तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ लाईव्ह तुमचा व्हिडिओ नुकसान झालेला सुद्धा त्या ऍपवरती तुम्ही टाकू शकता. माहिती कशी वाटली व्हिडिओच्या शेवटी कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.